अनुदानाच्या मागणीसाठी शिक्षक उपसंचालक कार्यालयाच्या दारातच घातली सत्यनारायण पूजा. कोल्हापुरात वाढीव टप्पा अनुदानासाठी गेल्या काही दिवसांपासून शिक्षक आंदोलन करताय. शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये गेल्या 13 दिवसात भजन आंदोलन, घंटानाद आंदोलन, जोगवा आंदोलन, दंडवत आंदोलन तसेच थाळी वाजवून आंदोलन अशा विविध प्रकारे आंदोलनकर्त्या शिक्षकांनी शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यातच आता कृती समितीकडून चक्क सत्यनारायण पूजा घालून शासनाविरोधात आंदोलन करण्यात आले. देव शासनाला वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश तात्काळ काढण्याची सुबुद्धी देवो अशी प्रार्थना शिक्षकांनी सत्यनारायण पूजेवेळी करण्यात आली. तसेच शासनाने वाढीव टप्पा अनुदानाचा तात्काळ आदेश न काढल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्या शिक्षकांनी दिलाय.
आज आंदोलनाचा 13वा दिवस आणि शासनानं आमच्या मागण्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात यासाठी शासनाला चांगली बुद्धी यावी, चांगलं विचार शासनाच्या मनात शिक्षकांच्या बद्दल यावे यासाठी सत्यनारायणची पूजा आज आयोजित केली. या ठिकाणी गेल्या 13 दिवसापासून शिक्षक रस्त्यावरती बसलाय, परंतु शासनाचे राज्यकर्ते, शासनकर्ते हे कोणत्याही प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही. जर आमचा अंत पाहणार असतील तर आणखीन आम्ही काय करायचं हा विचार मनात आला. तरीही शासनाला मी विनंती करतोय की गेल्या 13 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि तुम्ही तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्यापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणास सुरुवात करीत आहोत, त्याची दखल शासनाने घ्यावी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.